नमस्कार, माझे नाव आर्वेश प्रमोद राऊत. मी आज शाळेबद्दल तीन ओळी सांगणार आहे. माझे नाव आर्वेश प्रमोद राऊत.
शाळेचं नाव?
शाळेचे नाव रुद्र मराठी बाल मंदिर विद्यालय.
टीचरांचे नाव?
टीचरांचे नाव अमृता टीचर.
आपण काय काय करतो सांग.
टीचर मला
ड्रॉइंग शिकवतात.
ड्रॉइंग शिकवतात.
अ आई.
अ आई शिकवतात, ABCD शिकवतात.
गाणे.
एक दोन शिकवतात, गाणी शिकवतात.
मित्रांच्याबद्दल सांग. मित्रांबद्दल.
मित्र मित्र.
मित्रांचे नाव समर्थ, ईशान.
तुला शाळा आवडते का? पूर्ण वाक्यात सांग. मला माझी
मला माझी शाळा आवडते.
थांब जरा.
माझे नाव
थांब.
नमस्कार.
नमस्कार, माझे नाव आहे पृथ्वीराज. मी आता शाळेची माहिती सांगणार आहे. मला शाळा ही खूप आवडते. आमचे टीचरचं नाव आहे अमृता टीचर आणि मला ABCD शिकवतात, गाणे लावतात. आणि नमस्कार. इरफान आहे. मी आज शाळेचं नाव सांगणार आहे. नूतन मराठी विद्यालय, बॅच नंबर 1. माझे नाव, टीचराचे नाव अमृता मॅडम. टीचर अभ्यास खूप शिकवतात. ABCD.
गाणी.
गाणे.
गोष्ट.
अ आई. मला शाळा खूप आवडते नूतन मराठी. माझे मित्र मला खूप आवडतात. धन्यवाद.
ए, तू पृथ्वी.
माझे नाव शिव सचिन चव्हाण. शाळेचं नाव
नूतन.
नूतन.
नूतन मराठी विद्यालय.
टीचरांचं नाव?
टीचरांचं नाव अमृता टीचर.
मित्र मित्र सांग, आवडतात का?
मला मित्र लय आवडते.
लय आवडत.
माझे नाव आहे समर्थ अतुल पाटील. मी आज तुम्हाला आमच्या शाळेबद्दल माहिती सांगणार आहे. आमच्या शाळेचं नाव नूतन मराठी विद्यालय, ब्रँच नंबर 1 नाव आहे आणि मला ही शाळा खूप आवडते. टीचर आमचे खूप चांगले शिकवतात, सगळा अभ्यास शिकवतात, ABCD, अ आई. आणि मला आमची शाळा खूप आवडते.
झालं?
झाले.
हे कसे आहेत सांग की, मित्र कसे आहेत सांग की.
धन्यवाद.
माझे मित्र खूप छान आहेत. आमच्या टीचरांचे नाव आहे अमृता मॅडम.
धन्यवाद म्हणावं.
माझे नाव शरीर सागर बन. मी आज तुम्हाला शाळेबद्दल माहिती सांगणार आहे.
हं.
शाळेचं नाव नूतन मराठी विद्यालय आहे. मला ही शाळा खूप आवडते.
झालं?
शाळा पहिली ते सातवी पर्यंत आहे.
मस्त.
नाव रौनक राहुल शिवरकर. माझे शाळेचे नाव नूतन मराठी विद्यालय. माझ्या टीचर लय भारी आहे.
काय काय शिकवतात सांग.
माझे टीचर ड्रॉइंग ते शिकवतात,
हं.
गाणी ते शिकवतात, डान्स ते शिकवतात.
शाळा मला खूप आवडते.
शाळे माझी खूप आवडते.
जा.
नमस्ते.
नमस्ते.
चे नाव विश्ववर्धन. माझी शाळा नूतन मराठी, नंबर 1 बेंच 1.
<laughs>
मला शाळा नूतन मराठी मला आवडते.
हं.
माझ्या टीचरचे नाव अमृता मॅडम.
हं.
तिने छान आहेत.
बर. <laughs>
आणि
हं. काय काय शिकवतात सांग की.
धन्यवाद. ABCD, dance, drawing आणि छान वागतात.
हं.
हम्म.
नमस्ते.
हं.
माझे नाव दुर्वा सुनील सुंदरा. मी आज तुम्हाला शाळेबद्दल माहिती सांगणार आहे. शाळेचे नाव नूतन मराठी विद्यालय. टीचर रौनक तीर्थ बसले. ही शाळा मला खूप आवडते. नमस्ते. माझे नाव आहे अनन्या. मी सांगणार आहे.
केली आहेस का?
माझ्या शाळेचे नाव नूतन मराठी विद्यालय, बॅच नंबर 1. माझी शाळा खूप सुंदर आहे. मला ही शाळा आवडते.
हं.
आणि माझे नमस्कार, माझे नाव आहे विराज विजय सूर्यवंशी. आज मी तुम्हाला शाळेबद्दल माहिती सांगणार आहे. माझ्या शाळेचे नाव आहे नूतन मराठी विद्यालय. मी आत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. माझ्या टीचरांचे नाव आहे अमृता टीचर. माझी शाळा खूप स्वच्छ सुंदर शाळा. नमस्ते.
Very good.